तुम्हाला टोल
बघा, शेवटी टोल हा विषय त्याच्यातून महसूल जमा होण्याचे तो एक साधन आहे राज्य सरकाराचं, पण त्याच्यामधल्या काही त्रुटी किंवा जनतेच्या भावना लक्षात घेऊन त्याच्याबद्दलची भूमिका मांडली पाहिजे असा मानणारा व्यक्ती मी. शेवटी ज-, जनतेच्या मनाविरुद्ध कुठल्याही गोष्टी होता कामा नये, म्हणून जनतेला विश्वासात घेऊन आणि टोलच्या माध्यमातून राज्याला महसूल पण जमा होतं, म्हणून दोन्ही गोष्टीच्या समीकरण किंवा दोन्ही गोष्टींना एकत्र करून कसं आपण पुढे जाऊ शकतो टोलच्या विषयावर, त्याच्यावर मला वाटतं विचारमंथन होणं गरजेचं आहे. त्याबाबत मला वाटतं राज्य सरकारकडे दोन्ही बाजूच्या लोकांनी विषय मांडलेले आहेत, योग्य निर्णय राज्य सरकाराकडून घेतील असं माझा विश्वास आहे. बघा, पद मागण्याच्या मागे वैयक्तिक स्वार्थ नव्हता. राज्य परत आघाडीचं यावं, <clears throat> धर्मनिरपेक्ष ताकदींना बाहेर ठेवावं म्हणून राज राणेसाहेबांनी जनतेच्या हितासाठी त्या मागण्या केल्या होत्या, पक्षाच्या हितासाठी त्या मागण्या केल्या होत्या आणि नेहमीसारखंच काँग्रेस पक्षाने राणेसाहेबांचा सन्मान ठेवलेला ह्याच्या अगोदरही होता आणि आताही सन्मानाचं पद देऊन राणेसाहेबांचा योग्य सन्मान काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींनी केलेला आहे असं आम्हाला वाटतं. म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही सर्व कार्यकर्ते, राणेसाहेबांचे सर्व कार्यकर्ते पक्षाच्या श्रेष्ठींना मनापासून धन्यवाद आहोत. शेवटी वैयक्तिक टार्गेट नाही, पण जनतेच्या हिताचं जे झालं पाहिजे, महाराष्ट्र पुढे गेला पाहिजे, विकसित झाला पाहिजे, त्यासाठी शिवसेना, बी जे पी किंवा महायुतीचे जे अन्य पक्ष आहेत त्या ते लोक राज्य चालू शकतात का, किंवा त्यांची खरंच तेवढी लायकी आहे का? शिवसेना, बी जे पी आज मुंबई महानगरपालिका किंवा अन्य महानगरपालिकेमध्ये सत्तेमध्ये आहेत, ते लोक योग्य पद्धतीने अजूनपर्यंत महानगरपालिका चालू शकले आहेत का? त्यांचा इतिहास काय आहे? ते जनतेसमोर घेऊन जाण्यासाठी हा पदाचा वापर सन्मान्य राणेसाहेब करतील असा आमचा विश्वास आहे. प्रभावी नेतृत्व आहेत, आक्रमक नेतृत्व आहेत, लोकांना त्यांच्या शब्दांवर विश्वास आहे, म्हणून त्यांच्या माध्यमातून आघाडी सरकाराला मदत होईल किंवा शासन परत येईल असा आमच्या लोकांचा ठाम विश्वास आहे. जनमत हे कु-, कुठले तरी दुसरे जनमत असेल. आमच्या राज्यामध्ये उद्धव ठाकरे साधं सरपंचसाठी पण लायकीचे आहेत ते पहिले विचारलं पाहिजे. ज्यांनी विधानसभा आतमधून कशी दिसते हे अजूनपर्यंत पाहिलेलं नाही आहे, ते किंवा प्रशासन नेमकं कसाचे खातात हेच त्यांना माहिती नाही आहे. त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पाहावं हे म्हणजे सर्वात मोठं हास्यास्पद गोष्ट आहे. कारण उद्धव ठाकरेंनी कधी सामान्य शिवसैनिकांमध्ये तरी विचारलं का की मी कार्याध्यक्ष बनलं तर चालेल का? की कधी पण सामान्य शिवसैनिकांच्या भावना लक्षात न घेता नेहमी आपले सगळे जे मनाची इच्छा आहे ते शिवसैनिकांवर लादणं हे पहिल्यापासून उद्धव ठाकरेंची सवय आहे.
म्हणून ते निवडणूक लढवण्याची तर ती हिंमत करणार नाही. मी तुमच्या माध्यमातून त्यांना चॅलेंज देतो की त्यांनी खरंच महाराष्ट्राच्या कुठल्या तरी विधानसभेमध्ये, विधानसभा क्षेत्रामध्ये त्यांनी निवडणूक लढवून दाखवावी. हे मागच्या दाराचे लोक आहेत, पुढच्या दाराने येणार नाही. राजसाहेबांना जनाधार आहे, लोकप्रिय नेते आहेत, म्हणून ते निवडणूक लढवतील तर निश्चित पद्धतीने लोक त्यांना निवडून देतील एवढा माझा ठाम विश्वास आहे. आता साहेबांनी मला कणकवली ह्या मतदारसंघामध्ये लक्ष घालण्यासाठी सांगितलेलं आहे, म्हणून त्या दृष्टिकोनातून त्यांच्या आदेशाप्रमाणे माझी तिकडे तयारी आता चालू आहे. महाराष्ट्रामध्ये कोणीही सामाजिक संघटनेचं नाव घेतलं तर फक्त स्वाभिमानच आठवतं, नात्यागोत्याचं कोणी बोललं तर फक्त राणे कुटुंबच आठवतं. असं मुख्यमंत्री साहेबांनी कोणाचंही नाव घेतलं नाही किंवा आमचंही नाव घेतलं नाही. नातेगोत्यातलं झालं तर असंख्य अन्य पण नेते मंडळीची मुलं आहेत किंवा नातेवाईक आहेत जे ह्यावेळी निवडणूक लढवणार आहे. स्वतः माणिकराव ठाकरेंचा मुलगा राहुल ठाकरे इच्छुक आहे, प्रणिती शिंदे आहेत, अमित शिंदे आहेत. म्हणजे नातेगोते म्हणजे फक्त राणे कुटुंबच दिसतं असं तर म्हटलं चुकीचं आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांनी त्या त्या शब्द त्याचे काही शब्द काढलेले नाही आहेत. आमच्या मतदारसंघामध्ये आमची जे दुसरी फळी आहे त्यांनी ते लोकांपर्यंत पोचण्यामध्ये कमी पडल्यामुळे किंवा जे आमचे दुसऱ्या फळीबद्दल जी नाराजगी लोकांमध्ये होती त्या नाराजगीचा परिणाम आमच्या मतदारसंघावर झालेला असं मला प्रामाणिक पद्धतीने वाटतं. मोदी लाट हे निश्चित पद्धतीने नाही तिथपर्यंत पोचली असं मला वाटतं, कारण का मोदी लाट असतीच तर मग ती कोल्हापूरला पण पोचली असती किंवा त्या बाजूला रायगडला पण पोचली असती. तिथे बाराशे मतांनी तटकरे साहेब पडलेले आहेत. म्हणून नुसतं इथे नाही घुसली तिथे नाही, फक्त मधून घुसली असं मानणाऱ्यापैकी मी नाही आहे. मला वाटतं तिथे ही जी कारणं आहेत, आम्ही जनसंपर्क थेट जेवढा आम्ही लोकांबरोबर ठेवू तर मला वाटतं विधानसभेमध्ये आम्हाला तिन्ही सीट काढण्यामध्ये काहीही तिथे त्रास नाही असं मला प्रामाणिक पद्धतीने वाटतं. पण प्रचार आहे. आता आमचे विरोधक आहे ते आमच्याबद्दल कधी चांगलं तर म्हणणार नाही किंवा आमचे जे विरोधक आहेत त्यांनी आम्हाला नाव ठेवून, म्हणजे एक तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, कोणालाही अगर मोठं बनायचं असेल, कोणालाही आमदार बनायचं असेल तर सिंधुदुर्गामध्ये आमचं नाव घेतल्याशिवाय ते लोक काय होऊ शकत नाही. म्हणजे आमचं महत्त्व त्या जिल्ह्यामध्ये, कोकणामध्ये किती आहे हे त्याच्यावरून दिसून येत आहे. फक्त आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आम्हाला नावं ठेवण्यापेक्षा, आम्हाला अपशब्द बोलण्यापेक्षा आम्ही किंवा राणे साहेबांनी जो विकास केलेला आहे त्याच्याबरोबर त्यांनी स्पर्धा केली तर निश्चित पद्धतीने जनतेला त्याचा फायदा होईल. राणे साहेबांनी अगर तिथे सी वर्ल्ड प्रकल्प आणला की राणे साहेबांनी चार इंजिनिअरिंग कॉलेज किंवा हॉस्पिटल बांधले की ह्यांनी पण तेवढेच बांधावे की त्यापेक्षा जास्त बांधलेत तर जनतेला त्याचा त्या, त्याचा फायदा होईल. फक्त राणे राणे याच नावाने अगर बोंबलत बसलात तर लोक तुम्हाला एकदा निवडून देतील. पुढे लोकांना आता दोन हजार एकोणीस साली तर तुम्हाला दिसेल आमदार खासदार किती काय अवस्था होते किंवा आता सावंतवाडीमध्ये बघा कुठल्या पद्धतीने निकाल येईल पुढे.